तर नमस्कार मित्रांनो, कॅमेरा खराब झालाय, बघू शकता.
नमस्कार.
आता मस्तपैकी ऊन पडलंय, वारं सुटलंय.
अ बाई, आम्हाला येऊ दे केसमध्ये.
काही आज मी आले म्हणून शाळेत गेले नाही तर जाता जाता थांबवून घेतलंय. आणि इकडं बघा आमची जनावर. असं कसं कसं वाटायला तुम्हाला वातावरण, कमेंट करून सांगा बरं का भावा आणि बहिणींनो. इकडून चल. काही आमची म्हैस आहे, तिचं वासरू आहे.
मी माहित, मी माझं
आमच्या ए मका खाऊन टाकायला कोंबड्या सगळ्या.
मी म्हैस तू.
खोड खोड खोड. मका खाऊन टाकायला येऊ देत नाही ती मका. चारच आहेत पण उग ताप द्यायला लागले. तर या पिलेली बी काय झालंय का माहित असलं तोंडाला दुःख दुःख झाले तर बाई नुसते पावसाळ्यात, त्यामुळे शेळ्या परवडत नाही. तर आया काय करते ग? पाणी तापवायली.
माझं
आंघोळ केली का? नाही झाली आंघोळ. पिलेला बघू वाटाना बाई, नुसती घाण आली यांच्या तोंडाला. बुजार लय पिले.
सांभाळत अडचणीला कवा ना कवा म्हणून आणली तर त्याच्या माईचं बघते ती मावा आला. बांधले फाटा फुटा खाऊ.
यंदा पेरणी लवकर झाली, मला वाटतंय सोयाबीन चांगल्या येतात यावर्षी. तू करायलीस का आंघोळ आता? बरं कर. तर बघू शकता हे झाड पण खूप हिरवं झालंय. तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं आमची सोयाबीन दाखवते. बघा सोयाबीन आमची, आमच्या वडिलाची सोयाबीन. तिकडं वाटाला आजीचं घर आहे, बघू शकता. गावाकडं आलं ना मला लईच करमत आहे बघा, भलतंच करमत आहे. व्हिडिओ पण काढा येते चांगले चांगले. तर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आता मी चालले आजीकडं, आजीचं काय चाललंय ती बघून येते. झालं का जेवण बाय?
नाही, औषध खाय.
कसलं औषध खायलीस?
अगं ही लय मला झालंय ग सुवन, शुगर झालाय, बीपी झाली. तुला सांगते, चहा प्यायचा नाही, काही गोड खायचं नाही, गव्हाचं अन्न खायचं नाही, ते काहीच उशीर झाला.
हम्म. हां.
त्या लिंबाचा पाला आणि ती गोळी आहे. ते प्यायचं. तर त्या शुगरच्या गोळ्या आहेत.
काय
काय करावं ग, लयच दुखणं लागलं मग माग.
लईच लागले, काय करा बाई. त्या आशाला घेऊन गेलते सावळेश्वरला उन्हाळ्याच्या.
हां.
बाई म्हणली तुम्हाला साखर वाढली म्हणली,
हं.
आणि ही बी झाले शुगर बी,
हं.
शुगरच्या गोळ्या चालू राहिल्या. ती काय 800 रुपये महिन्याला लागायचं नुसते माझ्या औषधाला. त्या गोळ्याला ओढायचे ते दिन करते कामाला.
अण्णा कुठं गेलं?
ते असे कुणी कामाला बी लावीना गेले त्या ह्याच्यावर की.
नको नको, कामाला जाऊ नको, कामाला जायसारखं राहिलं नाही.
अगं मी 2 वर्ष झालं घरीच या, पण आता कशीवर भागवा म्हण अण्णाला म्हणलं तेवढं तरी काय रोज 200 रुपये हाजरी पडते, 8,000 रुपये महिना.
आहेत का इरकल लिहायला? नाही तर
आठ
लय दिवसानं म्हणायले ग की इरकल आणीन आणीन, पण मला ह्या घरचं ह्यो लेकरायला गहू घेऊन दिले, त्या दिवशी कपड्याला पैसे दिले, इथं बी लय मला सपोर्ट करावं लागायलाय, त्यामुळं नाहीतर मी आता मी काय करते ह्या महिन्यात तुला इरकल.
चेपल घे गडे मला पुसते तर तसला निबर मी पहिला घेतला होता का तसला घेऊन खालून काटे येत नाही तर, आणि त्याच्या टाचा उची काय
हं. मला काल जर फोन केले असतीस का, मी कालच घेऊन आले.
ना आता दुसऱ्या बाजू चपलाला खालून काटे सगळ्याच्या बोरीचे काटे पुरी शिवाजी
नाही तर चल माझ्याकडे राह तिथं,
ना. इथं भाकर कोण घालीन
निवांत बसून राह.
भाकर इथे माणसा पोरं न्यायचे तर नका दाढी नाही म्हातारा, भाकर कोण घालीन. कोंबडी घेतली होती तुला सांगते, 21 पिले होते सगळे मरून मरून 8 पिले राहिले.
हं.
नको म्हणलं उगा 2000
ते आता तसंच कोंबड्याचं आणि ती बुटीवरली रोटी, रोटीवरली बुटी, मग काय तर म्हणते तसं काम आहे त्याचं.
सगळं मरून गेले. नको म्हणलं तर उगाच जाऊन आणली इतक्या महागाची 2000च्या कार्य. तुला आरवीच्या माणसाच्या गाठी पडतात नासक्याला.
अगं सगळ्याच्या गाठी पडल्या, सागरबाई ती सगळे सगळे कैलास बप्प्या.
हा तिकडं तू महादेवाकडं आहेत म्हणून महादेवाच्या ते तळेकड आशाला तिकडं दवाखान्यात नेलं आशाला पाहुण्याला,
हा हा तिकडं आहे तिकडं. हा तिकडंच आहे तिकडंच. हा तिकडंच.
ती लय लांब आहे तिकडं.
तिले मांजर
लांब राहते तिकडं. कोण म्हणलं तुला तळेकडं राहते म्हणून?
सगू म्हणली
हा तिकडंच राहते.
ती तिकडं बघ तळ्यातला महादेव आहे, प्रकाशनगरच्या बाया ऑटो करून जात होत्या तिकडं
हा. हम्म.
ह्याला पूजायला. मग ती पण स्वपन काका म्हणायचा गड्याच्या बायाने शिव माळव जाता तुमच्या मायला तळ्यातल्या महादेवाला जाता.
हा मी गेले होते तिकडं नाही येत.
तिकडं बाय आरवीच्या कोणी माणसं येत नाहीत सायरूला
हा मग इकडंच मी गेले होते दवाखान्यामध्ये, मग तिथं दवाखान्यात गेलते सायना, मग तिथं सगळ्याच्याच भेटी झाल्या.
कोण्या दवाखान्यात गेली
तिथं आले होते अचानक, कैल्या आलता, कैल्याची बायको आलती, मी आता कोणालाच ओळखील नाही.
काय झालं आता पोरग झालाय पोरी झाल्या मला सगळ्या.
पुरी लग्नाला आल्या आता, मग मला म्हणला.
हो असं आतलंय दारू पित होता आशेवणी जानकाबाईने वायला फेकून दिला कसं बी जळदा म्हणजे
बाबांना नग म्हणले त्याला उचलले.
देत नाहीत ना दिवसा.